किंवा समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, हसत खेळत समजून घेऊया. स स रे सस्याचा आणि स अर्धा काढला आणि त्याला व जोडला, स ला व जोडला, तयार झाला स्व. स्व. स ला व जोडला की तयार झाला स्व. आता मग काय करूया या ठिकाणी स्वचे काही शब्द आपण या ठिकाणी पाहूया. तुम्ही जोडाक्षर तर लिहिता, पण आधी काय करायचं, आधी वाचायचं. वाचल्यानंतर आपल्याला लिहिता येतं. आता आपण या ठिकाणी बघू बरं का, स आहे हा आणि हा व आहे, पण एकमेकाला जोडलेला आहे म्हणून त्याचा आवाज पटकन काढ, स्व. आणि हा आहे र. स अर्धा आहे, त्याला व जोडला स्व, आणि हा आहे र, स्वर. पुढे जाऊया. या ठिकाणी स अर्धा, त्याला व जोडला स्व, र ला काना रा, स्वरा. पुढे जाऊया. आता स्वर, स्वरा. पुढे बघा, स ला व जोडला, इथं पण सेम स्व, र ला काना रा पण आला स्वरा, आणि ल ला वेलांटी ली, स्वराली. परत एकदा स्वर, स्वरा, स्वराली, स्वराली. चला इकडे बघूया. स ला व जोडला स्व, य म, स्वयं, स्वयं. स ला व जोडला स्व, त तवर अनुसार तंत्र, स्वतंत्र, स्वतंत्र. स ला व जोडला स्व, भला काना भा, स्वभा, व स्वभाव. स ला व जोडला स्व, त ला एक मात्रा दे श, स्व दे श, स्वदेश. स ला व जोडला स्व, य, य वर अनुसार यम, स्व यम, पा क, स्व यवर अनुसार यम, स्वयं, पहिला काना पा क, स्वयं पाक, स्वयंपाक. स ला व जोडला स्व, त. तच्या पुढे विसर्ग दिलाय त. स्वतः, स्वतः म्हणजे मी स्वतः. लक्षात आले? परत एकदा वाचूया. स ला व जोडला स्व, स्वर, स्वरा, स्वराली, स्वयम, स्वयं, स्वतंत्र, स्वभाव, स्वदेश, स्वयंपाक, स्वतः, स्वतः. हे शब्द वाचा, त्याच्यानंतर लिहा. धन्यवाद.